नमस्कार भावांनो, शुभ सकाळ. आज आलोय बघा शेळ्या मेंढ्या बाजारात आटपाडी. वार शनिवार, दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला आज शेळ्या मेंढ्याचा बाजार दाखवणार आहोत. भावांनो, तिथे एक बकरा आहे मोठा, तुम्ही बघू शकता. मालकाला विचारा माहिती. कुठलं गाव पाहुणं?
पोळ्यात आहे.
काय सांगितलं बकरीच?
बत्तीस हजार सांग.
बत्तीस. काय मागणी झाली का नाही?
झाले.
कितीला मागते?
पंचवीसला माग.
पंचवीसला मागते बघ. काय कमी जास्त होईल का नाही कमी? तुमचा नंबर सांगा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो छत्तीस पाचशे अठ्ठ्याहत्तर.
हां, सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो छत्तीस पाचशे अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे, मिळून जाईल तुम्हाला, कमी जास्त फोन करू शकता. असं असा बाजार भरला आहे आटपाडीचा, बघू शकता तुम्ही. हा एक बकरा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अहो कुठली जातीचं आहे?
माडगाव जातो.
माडग्याळ. जरा मोठ्यानं बोलावं. जेवण केलं गेलं नाही का जेवणात? किती सांगितली किंमत? दीड लाख. काय अशी खासियत काय आहे एवढं दीड लाख सांगते तुम्ही?
दीड लाख म्हणजे ती जातच आहे.
जातीतलं आहे मग तोंडालाही चांगलं आहे कसं आहे?
हा,
दाताला काय आहे? शिल्लक आहे का?
नाही जुळलंय.
जुळलं आहे का? गाव कुठलं तुमचं?
आपलं गाव मा जत तालुका उटगी, माडगाव खाली खाली
हां, मो मोबाईल नंबर सांगा.
Seven three eight seven seven three eight seven one nine double zero one two.
हां, seven three eight seven one nine double zero one two. काय कमी जास्त होईल फोन केल्यानंतर? फोन करतील आपले प्रेक्षक.
काय तर कमी जास्त करून देऊ.
ठीक आहे, कमी जास्त करून देतो म्हणतात मालक. बघू शकता, कॉल करू शकता. भावांनो, एक मेंढी आहे त्या महाराष्ट्रात टॉपच्या मेंढ्या आहेत त्या, तुम्हाला दाखवतो आधी, मालकाला माहिती विचारूया आपण. हे बघा, अशा मेंढ्या आहेत त्या. त्यात ताणे किती मेंढी आहेत?
एक आहे ताण, चार हे झाले.
एक आहे का? चार येत आहे. कसे सांगताय?
तीस हजार.
तीस हजारानं. एवढी किंमत सांगताय, काय खासियत काय आहे नेमकं याचं काय?
हे क्वालिटी ना नाकाला चांगली आहे त्या माडग्याळ मेंढ्या प्युअर वानाला वाढ आहे त्या.
माडगाळ. हां
क्वालिटी चांगली आहे. केस अंगाला लय येत नाही, ह्या मापाचा केस येतोय.
हां हां हां. तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
नाही, आम्ही शेतकरी.
शेतकरी आहे. ठीक आहे. मग दाताला कसे द्यायचे?
दाताला आता सायदा ती काय त्या काय आता जुळले त्या.
हां हां हां. कुठलं गाव तुमचं?
सांगोला.
मोबाईल नंबर सांग.
नंबर दोन पाच नाही.
तोंडपाठ नाही. ठीक आहे मित्रांनो, नंबर तोंडपाठ नाही.
पिल्ले आहे ती. तर काय सांगतात बघू मग. हो, काय सांगितलं पिल्ल्यान? होय, काय सांगितलं पिल्ल्यान? कशी दिली हो? हा, दिली कशी? मालक दिले म्हणते. हॅलो, हे बघ, हे कोकरी आहे ती मामाची बाबांनो. अहो, किती महिने आहे ती कोकरी?
फ्री आहे ती की दोन तीन महिने.
तीन महिने. किती सांगताय कोकरी?
साडेसात.
साडेसात. मग कशी माहिली? सात न माहिली ती काय?
हा, सात सव्वा सात ना.
सव्वा सात म्हणते ते मला की. तेव्हा ही सव्वा सात म्हणते. घरचे ते का व्यापाराची ती?
घरचे आहेत, घरचे एक पाहिजे नाही.
घरचे ती का? हम्म. तुमचा मोबाईल नंबर आहे का?
आहे की नंबर.
सांगा मोबाईल नंबर. कुठलं गाव?
सत्या धुळदेवचा
हां हां अजून घरी काय आहे ती का?
आहे ते की.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो एकोणचाळीस चार वीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो एकोणचाळीस चार वीस. तेव्हा ह्यांची घरी पण आहेत म्हणते ते. पटले तर तुम्हाला कॉल करू शकता ना. तर चला तर भावांनो, आपला व्हिडिओ इथंच थांबूया. आज काय लय वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवायला. धन्यवाद.